जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, चक्रध्वज सिंह हे आसाममधील अहोम या हिंदू साम्राज्याचे महाराज होते. त्यांनी अखेरपर्यंत आसाम स्वतंत्र ठेवला, लढवत ठेवला. याची प्रेरणा त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांकडूनच मिळाली. याबद्दल बोलताना ते म्हणतात, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रात राज्य करत आहेत तेच आत्मसात करून आम्ही आसामचे राज्य उभारू. कोणत्याही परकीय सत्तेचे पाऊल आम्ही आमच्या राज्यात पडू देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची राजनीती, युद्धनीती आत्मसात करूनच आम्ही आमच्या राज्यातून मुघलांची हकालपट्टी करू. मित्रांनो, याच महाराजा चक्रध्वज सिंहांच्या सैन्यात लाचित बडफुकन नावाचे त्यांचे सरसेनापती होते. त्यांनी मुघलांविरुद्ध झालेल्या सराईघाटीतील युद्धात अद्वितीय असा पराक्रम गाजवला. त्यांनी गाजवलेल्या अद्वितीय अशा शौर्यामुळे, पराक्रमामुळेच इतिहासात त्यांना आसामचे शिवराय या नावानेही संबोधलं जातं. जय शिवराय.